नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोकणातील जांभा चिरा हा जगप्रसिद्ध आहे आणि फक्त कोकणातच नाही तर खूप कोकणाच्या बाहेरसुद्धा लोकांना या जांभ्या चिराबद्दल आकर्षण आहे आणि सर्वांना तो उपलब्ध व्हावा हे सुद्धा म्हणजे कोकणातील लोकांचं एक म्हणतात टार्गेट असतं की बाबा सर्वांपर्यंत हा चिरा पोहोचावा. परंतु सर्वांना चिरेबंदी बांधकाम करता येत नाही, तरीसुद्धा ज्या लोकांना चिऱ्याचा फिलिंग म्हणजे चिऱ्याची फिलिंग आपल्या घरामध्ये किंवा घराच्या इंटिरियर किंवा एक्सटिरियर म्हणजे बाहेरच्या किंवा आतल्या बाजूला पाहिजे असेल तर त्यांना एक ऑप्शन आहे, तो म्हणजे या जांभ्या चिराच्या ज्या टाइल्स बनतात त्या टाइल्स लावून आपण जांभ्या चिराचा लुक आपल्या घराला लावू शकतो, म्हणजे म्हणजे घरासाठी लुक बनवू शकतो. आणि ह्या उष्णतारोधक असल्यामुळे म्हणजे चिरा आणि चिऱ्याचे टाइल्स या उष्णतारोधक असल्यामुळे आपल्या घरातलं वातावरण म्हणजे टेम्परेचर सेम राहतं, हे याचा प्लस पॉईंट आहे. आणि शिवाय त्याचा लुक म्हणजे त्याचा ते दिसण्याससुद्धा सुंदर दिसतं, कारण चिऱ्याचा लुक आहे, नॅचरल लुक आहे, म्हणजे नैसर्गिक त्याचा पोत असल्यामुळे चिरा आकर्षक दिसतो आणि आपल्या घराच्या सौंदर्यात अधिकच भर पडतो. त्याच्यामुळे घराच्या इंटिरियर किंवा एक्सटिरियरमध्ये या चिऱ्याचा वापर होतो. आणि अशाच चिऱ्याच्या टाईल्सचा कारखाना बघायला आपण चाललो आहे. आमच्या गावामध्ये जो कारखाना आहे तो बघायला चाललो आहे आणि सदानंद जेठे यांचा कारखाना आहे आणि सदानंद जेठे यांना जाऊन आपण भेटणार आहोत आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी काम चालतं आहे आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत की या कारखान्याबद्दल. तर आता आपण जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे हा चिऱ्याचा म्हणजे चिऱ्याच्या टाईल्सचा कारखाना आहे तो. आता मी माझ्या गावी आहे, आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आहे आणि त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आत्ता आपण आहोत आमच्या गावी म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे आणि ही आहे फॅक्टरी सदानंद जेठे उर्फ बंटी जेठे, सर्वजण बंटी म्हणून ओळखतात. तर हे आहेत सदानंद उर्फ बंटी जेठे. नमस्कार, आम्ही तुमची फॅक्टरी बघायला आलो.
नमस्कार.
म्हणजे आपल्या कोकणातला जो चिरा आहे त्याचे तुम्ही टाईल्स बनवता आणि काय काय बनवता?
नाही, फक्त टाईल्सच बनवतो.
फक्त टाईल्सच बनवता ना? मग हा पूर्ण टाईल्सचाच कारखाना आहे.
टाईल्स बनवतो. हो, टाईल्सचाच कारखाना आहे.
तर आता आपण कारखाना बघूया, नंतर अधिक माहिती घेऊया कारखान्यादरम्यान.
ओके, चला.
चला, तर हा आहे आमच्या गावातला कारखाना. हे बघा, इथे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल काम जोरदार चालू आहे. तर ही आहे यांची फॅक्टरी.
साईज विचार.
तर आता या फॅक्टरीत तुम्ही म्हणजे कुठच्या कुठच्या साईजचे बनवता टाईल्स?
फक्त आता ही बारा इंच लांब, सहा इंच रुंद आणि एकोणीस एम एम तिचा थिकनेस.
हां, ओके, ही वाली टाईल्स,
हो, नाही ती नाही, ही
ही ही ही नाही,
ही बाजूवाली आणि ही वेगळी साईज आहे का?
ही वाली.
ही मोठी मोठी साईज आहे ती.
हां, ही वेगळी आहे.
याची थिकनेस जास्त आहे, दोन इंच आहे.
हां, ती दोन इंच थिकनेस आहे.
ओके, आणि ही एक इंच आहे.
ही एक
ही ही घ्या, ही घ्या.
ओके, आणि
ही बघा, ही बघा, एक इकडे ना.
तो
तर ही म्हणजे या इकडे पण साईज आहे.
हम्म.
ही सेमच आहे, बारा बाय सहा.
सेमच आहे, बारा बाय सहा.
हो
आणि सध्या म्हणजे मार्केटमध्ये याला डिमांड जास्त आहे ना.
हो हो हो. हे नाही नाही हे नाही, ही ही हो थोडीशी मोठी.
आणि याच्यापेक्षा मोठी साईज येते काय ही सगळे? ही म्हणजे ही डायरेक्ट विटेची साईज, थोडं विटेपेक्षा थोडीशी मोठी येते. ओके, तर या ठिकाणी यांचा म्हणजे प्रोडक्शन आहे पूर्ण. आणि एका चिऱ्यातनं साधारण किती टाइल्स निघतात?
एका चिऱ्यातनं वेस्टेज सोडून एक पाच टाइल्स निघतात.
पाच टाइल्स ना, म्हणजे एक चिरामधनं पाच टाइल्स निघतात.
हो हो हो.
आणि याचा म्हणजे रेट काय सध्या मार्केट रेट काय चालू
ह्याचा मार्केट रेट सत्तर रुपये स्क्वेअर फीट.
आहे? स्क्वेअर फूटने चालणार.
हो हो हो.
म्हणजे आता एका स्क्वेअर फूटमध्ये किती टाइल्स बसतात ते?
एका स्क्वेअर फीटमध्ये दोन टाइल्स असतात.
दोन.
दोन टाइल्स, म्हणजे दोन टाइल्स सत्तर रुपये, म्हणजे साधारण पस्तीस रुपये एक नग म्हटलं तरी चालेल.
हो हो. एक हो
महागाईनुसार थोडे प्राईस कमी जास्त होऊ शकते.
कमी जास्त होईल.
म्हणजे सध्याचा रेट तुम्ही पस्तीस रुपये बोलताय.
हो.
ओके, तर अशा प्रकारे एक टाइल्स ही पस्तीस रुपयाला आहे. आणि कशा अशी पॅकिंग करून येते ना पूर्ण
हां, ही अशा बॉक्समध्ये पॅकिंग येते.
प्रॉपर पॅक करून?
हे हां हे हे ऑर्डरचे पॅक आहे.
ही आता ऑर्डर तुमची चालली आहे.
ह्याच्यात तीन स्क्वेअर फीट एका बॉक्समध्ये बसते.
हां, ओके.
दोनशे दहा रुपये बॉक्सची प्राईस.
हां, तर आता सर्वजण काम करत आहेत. आणि म्हणजे तुम्ही आता कुठे कुठेपर्यंत म्हणजे डिलिव्हरी देता साधारण, म्हणजे कुठे कुठे ऑर्डर असते तुमची?
कोल्हापूरच्या बाजूला जास्त.
ऑर्डर ही गोवा, कोल्हापूर, मुंबई, नाशिक.
हां, म्हणजे ट्रान्सपोर्टने तुम्हीच पाठवता?
हो हो.
ओके.
माथेरान.
हां, म्हणजे त्याच्या ट्रान्सपोर्ट प्लस जे होईल ते द्यायचं द्यायचं.
हां, जे काय ट्रान्सपोर्ट होईल ते प्लस द्यायचं.
आणि म्हणजे आता आपण महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेर पण जातं ना माल?
हो, महाराष्ट्राच्या बाहेर गेला आहे.
गेला आहे ना? कुठे कुठेपर्यंत गेला आहे?
हो हो हो. मग कर्नाटकमध्ये गेला आहे, गोवामध्ये गेला आहे.
ओके ओके, गोवामध्ये गेला आहे. म्हणजे अशी लांबून पण डिमांड आहे.
हो हो हो.
आणि हा चिरा आपल्याकडेच बनतो, त्यामुळे
हो, आपल्याकडेनच बनतो,
देवगड देव
कोकणातच बनतो फक्त, राजापूरपासून पुढे साधारण देवगड
कोकणातच. हो हो.
देवगड देवगडला जास्त आहे.
राजापूर. तर आणि आणि ह्या लादीला जो विशिष्ट चिरा लागतो म्हणजे नरम पण, म्हणजे म्हणतात ना की क्वालिटी वाईज तो आपल्याकडे बरोबर आहे ना ही,
हां हां, तो
मस्त.
म्हणजे
हार्ड हार्डच चिरा लागतो.
Art
हां.
क्वालिटी वाईज म्हणजे हार्ड चिरा लागतो.
आता हे लावण्यामागचे फायदे काय काय आहेत? म्हणजे घरामध्ये तर लावलं भिंतीला तर त्याचे फायदे काय काय आहेत?
अट्रॅक्शन.
अट्रॅक्शन, हीट जनरेट होत नाही जास्त, कारण हे नॅचरल आहे ना.
पहिले तर हीट हीट हां हां नॅचरल आहे, आगसुद्धा लागत नाही याला, त्याच्यामुळे ते पण आहे.
नॅचरल आहे. हां हां.
म्हणजे उष्णतेसाठी चांगलं आहे, आग लागत नाही आणि डेकोरेशन पण वाटतं याच्यामध्ये.
नाही. हो हो
आणि आता व्हिडिओमध्ये याचे सॅम्पल पीस मी टाकणार आहे, कशा कशा प्रकारचं काम होतं याच्यात ते, मग त्याच्यातनं लोकांना आयडिया येईल.
हो. ओके.
तर अशा प्रकारे टाईल्स बनतात. आणि नॉर्मल चिरा आहे इथे, या चिऱ्याला घेऊन या ठिकाणी कटिंग करून टाईल्स बनतं.
आपण
आणि याचं जर ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
ह्याचा contact nine zero double one five double four one double three.
हां, Okay,
हां, दुसरा nine four triple two double one double one four हा व्हॉट्सअप नंबर आहे.
हां, व्हॉट्सअप नंबर आहे. आणि रेंजचा प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपवर कॉल कर, म्हणजे मेसेज केला तरी चालेल, मग नंतर तुमच्याकडून कॉन्टॅक्ट केलं जाईल त्यांना.
हो, व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट. हो हो, चालेल. हो
ओके, तर तुम्ही इथे थोडासा रेंजचा इश्यू आहे, त्याच्यामुळे व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. नॉर्मल कॉल लागला तर नॉर्मल कॉल पण करू शकता. तर आता यांचं काम. आता या लादीचा उपयोग कुठे कुठे होतो, म्हणजे कशा प्रकारे होतो?
विटाच्या भिंतीत
म्हणजे समजा विटाची भिंत बनलेली आहे तर त्याला बाहेरून लावू शकतो आपण लादी.
हो, बाहेरून लावू शकतो.
नॉर्मली आपण जशा इतर टाईल्स लावतो तसे, म्हणजे ढोलपुरी किंवा बाकीचे टाईल्स लावतो तसंच ना, Same process आहे याची.
तशाच टाईप, same same same.
आणि वेगळी प्रोसेस अशी काही नाही.
नाही नाही.
आणि याला ते ऑइल येतं वेगळं, वॉर्निश येतं ना, ते मारायचं.
हो, वॉर्निश येतं याला. हो हो.
मग ते कारागीर तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहेत का? म्हणजे जर कोणाला तुम्ही ते पण काम करून देता कोणाचं असेल तर?
हो, आहेत आहेत आहेत. हो हो, तेही काम करून देतो आपण.
ओके, मग तुम्हाला जर ओकेमध्ये करून घ्यायचं असेल तर साईटवरती कामसुद्धा करून देतात ते. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये कारागीर आहेत, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं घर मस्तपैकी कोकणातील चिराने सजवा. तर फक्त याच्यामध्ये वेस्टेज खूप येते बघा, समोर ढीगच पडला आहे, म्हणजे जेवढ्या टाईल्स आहेत त्याच्या दुप्पट तिप्पटने वेस्टेज आहे, परंतु लोकांना डिमांड आहे त्यामुळे ते या व्यवसायामध्ये आहेत. हा आपला नॉर्मल कोकणातली चिरा, नॉर्मल साईज चिरा. तर आता हे त्यांचं काम कंटिन्यू करतील. तर अशी आहे आमच्या गावातील ही फॅक्टरी ज्या ठिकाणी चिऱ्याचे टाईल्स बनतात. तर आता आपण यांच्याकडून मस्त माहिती घेतली. सध्या कोकणामध्ये चिरा खूप फेमस आहे आणि कोकणाच्या बाहेरसुद्धा फेमस आहे. तर तुमच्या व्यवसायाला आमच्या चॅनलकडून खूप सारे धन्यवाद आणि तुम्हाला खूप सारे ऑर्डर येऊन द्या आणि तुमचा व्यवसाय भरभराटीस जावं ही आमच्याकडून इच्छा.
तुम्हालाही धन्यवाद.
तर हे होते आमच्या गावातील प्रसिद्ध उद्योजक बंटी जेठे उर्फ सदानंद जेठे. धन्यवाद. आणि आता आपण पाहूया या चिऱ्याच्या टाईल्सचा कशा प्रकारे वापर होत होतो. म्हणजे हे आता आपण जे इमेजेस बघतोय, म्हणजे जे फोटो बघतोय, तर अशा प्रकारे तुम्ही इंटिरियर एक्सटिरियरमध्ये याचा वापर करू शकतो. आणि नवनवीन कल्पना या टाईल्समध्ये सुद्धा येत आहेत, त्याच्यामुळे त्या नवीन नवीन कल कल्पना इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही शोधून तुमचं घर किंवा तुमचा जो हॉटेल व्यवसाय किंवा जो ज्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करणार आहात तो परिसर डेव्हलप करू शकता आणि डेकोरेट करू शकता. तर अशा प्रकारे या टाईल्सचा वापर होतो.